भाऊबीज, ज्याला यमद्वितीया असेही म्हणतात, हा दिवाळीचा शेवटचा सण आहे. हा सण भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचे प्रतीक मानलं जातो. दिवाळीच्या पाचव्या दिवशी म्हणजे कार्तिक शुद्ध द्वितीया या तिथीला भाऊबीज साजरी केली जाते. पुराणकथेनुसार सूर्यदेव आणि संज्ञादेवी यांना दोन अपत्ये होती, यमराज आणि यमुना देवी. यमुना आपल्या भावावर फार प्रेम करायची. ती नेहमी भावाला घरी येण्यास सांगायची. पण यमराज आपल्या कार्यात इतका व्यस्त होता की तो जाऊ शकत नव्हता. शेवटी एके दिवशी कार्तिक शुद्ध द्वितीयेला यमराज आपल्या बहिणीकडे गेला. यमुनाने त्याचे औक्षण केले, त्याला स्वादिष्ट पदार्थ खाऊ घातले आणि त्याच्या दीर्घायुष्याची प्रार्थना केली. त्यावेळी यमराजाने बहिणीला वर दिला की या दिवशी जी बहीण आपल्या भावाला ओवाळेल त्या भावाला माझे भय कधीही वाटणार नाही. तेव्हापासून भाऊबीज साजरी करण्याची परंपरा सुरू झाली. या सणातून आपल्या भाऊ बहिणीच्या प्रेमाचे, आपुलकीचे आणि जिव्हाळ्याचे नाते दृढ होते.